झालं का जेवण? जरा वेळ होता दहा वीस मिनटं, मी म्हटलं घ्यावं लाईव्ह. चला, आज गुरुवार आहे आणि मी तुम्हाला तारक मंत्र म्हणून दाखवणार आहे. कुणाकुणाला तारक मंत्र येतो नक्की कमेंट करून सांगा. तारक मंत्र म्हणा म्हटलं, गुरुवार आहे आणि गुड नाईट म्हणा सगळ्यांना. दहा वीस मिनटंच घेणार आहे मी लाईव्ह. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज गुरुवार होता. आज काही जमलं नाही मठात जायला, खूप पाऊस असल्यामुळं. तर म्हटलं थोडंसं स्वामींचं थोडंसं नामस्मरण घरीच कार्य केलं. आणि मैत्रिणीसुद्धा म्हणले की जाऊ दे, पाऊस आहे त्यामुळं आम्ही गेलो नाही मंदिरात, नाहीतर दर गुरुवारी असतो आरतीला. आणि आता मी तुम्हाला सगळ्यांना तारक मंत्र म्हणून दाखवणार आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कसा म्हण कसं म्हटलं ते तारक मंत्र, आणि तुम्हाला येत असेल तर तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा. निशंक होई निर्भय होय मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी रे. अतर्क्य अवधूत हे स्वर्गगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विना काळ नाही न त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी असे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तो स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती मन नाम ध्यानार्थ तीर्थ, स्वामीचया पंचामृतात. घे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडे स्वामी दया घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम स्वामी ओम. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आज सगळे? झालं का जेवण तुमचं? आणि आज माझंही झालं आहे जेवण. तर लाईक डन करा सगळ्यांनी, माझी तारक मंत्र आवडला असेल तर. आणि ते सुद्धा खूप छान आहे. सद्गुरुनाथा हात जोडतो अंत नको पाह, उकलून मनीचे हितगुज सारे, वद कवना धाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे, वद कवना धाऊ. अभि काळेकर, हो, श्री स्वामी समर्थ. पहिला आपला डन लाईक का? हो हो, धन्यवाद धन्यवाद दादा, खूप छान. हो, तारक मंत्र मी केंद्रामध्ये जाऊन जाऊन माझा पाठ झाला आहे. तर बघा, एक तुम्हाला अनुभव सांगणार आहे मी. तर जेव्हा मी काहीच स्वामींची भक्ती करत नव्हते तेव्हा मी तारक मंत्र ऐकायचे, तर मला असं वाटायचं की मी हा तारक मंत्र कधीच पाठ करू शकत नाही. तर म्हणतात ना, पाठ केल्यानंतर पाठ होत असतं माणसं. तर तर तुम्हाला सुद्धा तारक मंत्र येत नसेल तर तुम्ही सतत तारक मंत्र ऐका आणि मनातून स्वामींचं तारक मंत्र ऐकून तसं पाठीमागे म्हणत जा, नक्की तुमचा तारक मंत्र पाठ होईल. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला अवघड वाटत असतात, आपल्याला येत नसतात. तर अवघड काहीच नसतं, आपल्याला येत नाही ना त्यामुळं अवघड वाटतं. तर आपण नेहमी पाठ करायचा असेल तर पाठ ऐकायला शिका आधी. म्हणजे आपलं काय होतं, ऐकून ऐकून कानावर शब्द पडले की ते आपण हृदयामध्ये सामावून घेतो आणि नंतर आपलं हृदय आपल्याला म्हणजे अनुमती देतं की तुला हे असं छान जमेल. तर स्वतःवर विश्वास ठेवा आधी, नंतर स्वतःवर विश्वास ठेवला म्हणजे आपोआप माणसाला जे आपल्याला जे करायचं आहे तर एक यश नक्कीच मिळतं त्याच्यात. तर आधी पाठ करा, रोज तारक मंत्र ऐका, नंतर पाठीमागे म्हणा, नंतर आपोआप पाठ होतं. तसंच रामरक्षाचं सुद्धा होतं माझं. मी रामरक्षा रोज मला म्हणजे रोज वाचते, तर रोज वाचून वाचून माझी रामरक्षा सुद्धा पाठ झालेली आहे आणि हनुमान चालीसासुद्धा. तर तारक मंत्र, काही देवीचे स्तोत्र आहे अशी. तर असं माझं पाठ लगेच होतं. आणि मला एखादी गोष्ट पाठ करायची असेल तर तुम्ही खूप जिद्दीला हे म्हणजे मी खूप जिद्द लावते की नाही, मला हे पाठ करायलाच हवं. तर नक्की तुम्ही सुद्धा अशी जिद्द करायला पाहिजे की जे तुम्हाला जमत नाही ते आपल्याला यायलाच हवं. असं जर आपण जिद्द केली तर बरोबर येतं. तर नक्की तारक मंत्र पाठ करा, म्हणजे तुम्हाला केव्हाही म्हणता येईल. आणि हनुमान चालीसासुद्धा काही अवघड नाही.
फक्त रोज तुम्ही त्याचा पाठ करा आणि ऐका, बरोबर हनुमान चालीसासुद्धा पाठ होते. तर माझ्या लाईव्हवर चौदा जण आहे आणि लाईक मात्र दोनच आहे, तर लाईक डन करा सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला काय काय तर नक्की मला कमेंट करून सांगा. असे मला तर पाठांतर करायलासुद्धा पाठ करावं लागतं, हे लक्षात घ्या फक्त, कारण की अवघड काहीच नसतं. कुणाकुणाची भगवद्गीता अख्खी पाठ असते, कुणाचा पंधरा अध्याय भगवद्गीताचा पाठ असतो, तर पाठ करा तुम्ही. कधी कधी आपण वेळ देत नाही ना, तर वेळ नाही दिला तर पाठ कसं काय होईल? फक्त एकदा ऐकल्यावर पाठ होत नसतं. जेवण झालं का सगळ्यांचं? श्री स्वामी समर्थ. माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. आणि ज्यांच्या ज्यांच्या इच्छा पूर्ण असेल त्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी, तर जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवणारे फक्त स्वामी आहे. तर स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, स्वामी हे त्रिदेव आहे. आदरणीय यशोदाताई नमस्कार. दादा दहा मिनटं लाईव्ह घेतली मी आणि नाही तुमच्या लाईव्हवर काय होतं, एकही म्हणजे एकही ताई नव्हत्या, त्यामुळं मी ऑफ केलं बरं का दादा. आणि मला वाटलं सगळे जेंट्स आहे आणि मी एकटीच होते आणि त्यामुळं मी तुम्हाला गुड नाईट म्हणलं. चार नंबर लाईक डन, चार नंबर लाईक डन ताई, धन्यवाद. आदरणीय दादा प्रभाकर दादा नमस्कार, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. सुरेश श्री स्वामी समर्थ सुरेश दादा. हो दादा धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. दादा ते दादानं कमेंट केली होती मला ना, मग मी म्हटलं नको जाऊ दे आता तुम्ही सगळेजण बोलताय, त्यामुळं मी इकडे आले. म्हटलं जरा आपण दहा मिनटं लावी घ्यावं आणि नंतर आता मिस्टर येतील तेवढ्यात. नमस्ते नमस्ते सुरेश दादा, लाईक लाईक केलं आहे का? हो धन्यवाद धन्यवाद. आदरणीय माई यशो ताई, माही ताई तुम्ही होतात, जयश्री ताई होतात ना? हो हो, त्या दोघीजणी गेल्या होत्या केव्हाच्या दादा. मग मी एकटीच राहिले, त्यामुळं म्हटलं आता जाऊ जाऊ दे आपण आता गुड नाईट म्हणावं. दादा चालू होते का तुमची लाईव्ह अजून? मिस्टर काय करतात आपले? कामाला गेलेले आहे, येतील आता.
कामच करतात मिस्टर. याचा अर्थ जाणून. नाही दादा, जेवण नाही झालं अजून माझं, म्हणूनच मी बसले होते. सगळ्यांच्या लाईव्हला जाऊन आले मी. तुमच्या पुन्हा रवी दादा, माहीच्या गेले, जयश्री ताईच्या, मंजूताईच्या, सगळ्यांना लाईव्हला गेले होते आज. आज म्हणलं सगळ्यांना वेळ द्यावा थोडा थोडा, कारण की सगळेजण आपल्याला सपोर्ट करताना आपण सुद्धा करायला पाहिजे समोरच्याला. राधे कृष्ण ताई, राधे राधे. आत्ताच आत्ताच संपून आलो ताई साहेब लाईव्ह. हो का? बर बर दादा. आणि तुम्ही गृहिणी आहे का? हो हो, गृहिणीच आहे मी. श्री स्वामी समर्थ. तशी मी घेणार नव्हती लाईव्ह, पण बसले ते जरा, तर म्हटलं बघू येतं का कोणी. नाही नाही दादा, काय तुमचं नाव? आणि निशू का काय? हो, नाही, मला नाही येत दादा ब्ल्यू देता आणि मी लाईव्ह पण जास्त घेत नाही, तर मी ब्ल्यू नाही देऊ शकत तुम्हाला. मला नाही जमत ते ब्ल्यू द्यायला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी स्वामी समर्थ. तुमच्या सुखी संसाराला निरोगी समुद्र समृद्ध आयुष्य लाभो. खूप खूप शुभेच्छा. सूरज पाटील दादा, धन्यवाद दादा. स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे. माझी तर ईश्वराशी पूर्ण झाली. श्री स्वामी समर्थ. मी आज फक्त तीन जणांना सपोर्ट केला ग्रुपमधल्या. नाही दादा, तसं काही नाही, वेळेनुसार करतो माणूस. मी आज खूप प्रयत्न केला सगळ्यांना सपोर्ट करायचा, कारण की माझ्या लाईव्हला सगळेच येतात आणि मग आपणही करायला पाहिजे ना. सूरज पाटील दादा, गणगण गणात होते गजानन महाराज की जय. हो हो. मला जॉईन करा ना. दादा, मला नाही येत बघा जॉईन करता आणि ब्ल्यू देता पण नाही जात. सॉरी बरं का दादा. प्रभाकर दादा, लाईव्ह कसं देतात हे दादा म्हणत आहे मला लाईव्ह द्या, जॉईंट करा. मला नाही जमत ते. आदरणीय माई, आदरणीय मंजूताई आणि तुम्ही पप्पू भाऊंना पण केला सपोर्ट. हो दादा. हे हे दादा आहे बघा प्रभाकर दादा, ते म्हणत आहे मला ब्ल्यू द्या. दादा नाही. हो का ताई का? बरं. ताई, मला ब्ल्यू देता नाही जात हो. मलाच कोणा म्हणजे दादानेच शिकवलं आता, पण माझ्या डोक्यातून गेलं ते. ब्ल्यू देता नाही येत मला, परत काहीतरी होऊन जायचं.
नाही नाही, ब्ल्यू नाही देता जात मला. आठ जण आहे, लाईक कमेंट करा सगळ्यांनी. मी एक छान कविता म्हणून दाखवू का तुम्हाला सगळ्यांना? दादा हुशार आहे. दादांनी ओळखलं माझं जेवण झालं नाही म्हणून. प्रभाकर दादा, बरोबर आहे तुमचं. मी खरंच नाही जेवण केलं अजून. कोणत्या शहरात राहतात आपण? आम्ही संभाजीनगर शहरात राहतो. आदरणीय प्रभाकर दादा, शुभरात्री. झालं का जेवण सगळ्यांचं? थांबा, मी जॉईन करतो त्यांना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नाही नाही, मी नाही जेवले, कारण की जेवण राहिलं आहे माझं संभाजीनगरला मिस्टर. हो, बजाज कंपनीमध्ये मिस्टर. आणि मी एक छान कविता केली आहे अशी गरिबीवर, आणि म्हणून दाखवू का सगळ्यांना मी एक कविता? श्री स्वामी समर्थ सुरेश दादा. हो हो, रांजणगावला नाही राहत आम्ही, संभाजीनगरला राहतो. चला, ओके, गुड नाईट सगळ्यांना. हो का, बर बर. दादा मला नव्हते येत ब्ल्यू देता प्रभाकर दादा त्यांना, तर त्या म्हणत होत्या ब्ल्यू द्या, पण मी दिल्या नाही, मला नाही जमत ते ब्ल्यू देता. तर सॉरी बरं का ताई, मला नाही जमत ते. हा, तुम्ही ओळखता का त्यांना दादा?
हा, बरं बरं दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद. केलं का तुम्ही त्यांना? बरं बरं. जग मी एक माणुसकीची कविता केलेली आहे. एक सगळ्यांना छान म्हणून दाखवते. माझ्या लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. एवढी कविता म्हणणं झालं की मी आता ऑफ करणार आहे माझी लाईव्ह. हा का दीदी किया है क्या? ओके ओके, धन्यवाद दीदी. जगामध्ये का सगळे एकूणएकांना वाईट म्हणता? जगामध्ये का सगळे एकूणएकांना वाईट म्हणता? एकाच रक्ताचे माणसं आपण का उगीचच भांडता? का उगी का उगीचच भांडतात? जगताना कधीही माणुसकीने जगावे. जगताना कधीही माणुसकीने जगावे. इतरांच्या दुःखातही माणूस म्हणून रडावे. इतरांच्या दुःखातही माणूस म्हणून रडावे. स्वतःसाठी स्वतःसाठी खूप करतो, दुसऱ्यांसाठी करावे. स्वतःसाठी खूप करतो, दुसऱ्यांसाठी करावे. माणुसकीच्या नात्याला आपण मरेपर्यंत जपावे. माणुसकीच्या नात्याला आपण मरेपर्यंत जपावे. काय आणलं होतं आपण कधी सोबत? काय आणलं होतं आपण कधी सोबत? नेणार पण काहीच नाही एक नाणं सोबत. मग फुकटचा गर्व कशाला हवा तुम्हाला? मग फुकटचा गर्व कशाला हवा तुम्हाला? जगा ना आनंदाने, जगू द्या दुसऱ्याला. जगा ना आनंदाने, जगू द्या दुसऱ्याला. राग आला असेल तुम्हाला तर माफ मला करा. राग आला असेल तुम्हाला तर माफ मला करा. पाच मिनटं डोळे मिटून विचार फक्त करा. पाच मिनटं डोळे मिटून विचार फक्त करा. मलाही काही गरज नव्हती सांगायची. मलाही काही गरज नव्हती सांगायची. एक माणूस म्हणून उगळावा आली अशीच एक ठसक्याची. माणूस म्हणून उगळ आली अशीच एक ठसक्याची. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली माणुसकी नक्की लाईक करून कमेंट करून सांगा. प्रभाकर दादा म्हणत आहे वा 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 वा. धन्यवाद दादा. धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद. माझी कविता आवडली असेल तर लाईक डन करा. हो दादा, भरपूर कविता केलेल्या आहे मी, पण काय झालं मला व्हिडिओ बनवायला वेळ नसतो एवढा, त्यामुळं मी ते कवितेचा व्हिडिओ बनवणं सोडून दिलं जास्त. कारण की आधी आधी मी खूप यूट्यूबला कविता टाकल्या, पण लाईक जास्त येत नव्हते आणि तेव्हा फॉलोवर्स म्हणजे सबस्क्राईब कमी होते माझे. आता वाढले आहे, पण आता मला वेळ मिळत नाही करायला. आणि अशामधून मी कविता वगैरे भरपूर केलेल्या आहे, फक्त व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही.
भरपूर कविता आहे, सगळ्या कविता आहे पावसावर, गरिबीवर, महागाईवर पण एक कविता केली आहे, ती नक्की उद्या सांगेल तुम्हाला मी. एक नंबर वाटली, एक नंबर ताईसाहेब. धन्यवाद दादा. तुम्ही सुद्धा छान करता आणि तुम्ही सुद्धा छान लिहिता दादा. बरं, ओके दादा. सगळेजण माझ्या लाईव्हवर आले दहा मिनटासाठी, वीस मिनटासाठी, तर बरं वाटलं. वीसच मिनटाचा घ्यावं म्हटलं लाईव्ह थोडासा. दादानी बरोबर ओळखलं माझं जेवण झालं नाही म्हणून. दादा हुशार आहात तुम्ही. हो, तुम्हाला माहीत असतं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कधी पत्नी पतीच्या अगोदर जेवत नाही. हो, बरोबर आहे. हो का दादा, छान छान. तुम्ही पण उद्या एखादी कविता ऐकवा बरं का दादा लाईव्हवर. आम्ही सगळेजण ऐकू, तुम्ही एखादी कविता छान म्हणून दाखवा. आणि दादा, मी सुद्धा कवितेमध्ये भाग घ्यायच्या आधी, पण आता काय झालं मला थोडासा या संसारामुळे, संसाराच्या कामामुळे वेळ मिळत नाही आणि जायलासुद्धा मिळत नाही. अजून बऱ्याच वेळा मी भाग घेतलेला आहे कवितेत. का सोडले दादा? करत राहा तुम्ही कविता. आपला छंद कधी सोडायचा नसतो. आणि म्हणतात ना, कलेला आणि याला कुठल्याही याला वय नसतं आणि बंधन नसतं वयाचं, तर आपली कला जोपासा. हो दादा, मी पेटीसुद्धा वाजवते आणि भजन मंडळसुद्धा आहे आमचं. ओके, बाय ताई. दादा, गुड नाईट. मी पण आता ऑफ करणार आहे लाईव्ह. तुम्ही लाईव्हला आले आवर्जून माझ्या दादा, धन्यवाद. आणि सगळ्यांना शुभरात्र. सगळ्यांची मी खूप आभारी आहे. दादाची सुद्धा आभारी आहे. दादा, तुम्ही आले वेळात वेळ काढून, तर मनापासून आभारी आहे तुमची. उद्या एक कविता म्हणा बरं का दादा नक्की. तुम्ही आपल्या कवितासाठी एक चॅनल सुरू करा. एस पी दादा, दादा ते दोन चॅनल केलं तर काही प्रॉब्लेम होईल का? त्याच्यामुळं मी करत नाही दादा. कविता येतात मला छान, पण सोडून दिले सर्व. नाही दादा, उद्या एक कविता म्हणून दाखवा तुम्ही. दादा, दोन चॅनल असलं तर मग एक चॅनल डिलीट नाही ना होणार? एस पी दादा, तीच भीती वाटते, त्यामुळं मी दोन चॅनल काढत नाही. हो का दादा, माझ्या दीडशे कविता आहे. माझे सहा चॅनल आहेत. हो का दादा? एस पी दादा, मग दोन चॅनल काढलं तर कसं काढावं लागेल ते माहिती नाही मला. नक्की मला तुम्ही उद्या सांगा.
हो का दादा? काही हरकत नाही, पण तुम्ही कविता करायला सुरुवात करा. हो, माझ्या काही कविता आहे पाठ आणि काही ज्या अवघड असतात म्हणजे काही काही विसरले मी, पण काही आहे पाठ माझ्या. हो का दादा? मला वाटतं एक कवितेचं चॅनल काढते मी दादा म्हणतात आणि छान कविताच टाकत जाईल त्याच्यावर फक्त. नक्की दादा. हो हो, बघते मी प्रयत्न करून. मुलांकडून काढून घेते वाटल्यास दुसरी I D. फक्त ते कसं डिलीट व्हायची भीती वाटते माझी, एवढे एकवीस हजार सबस्क्राईब जायची भीती वाटते मला. त्यामुळं मी दोन चॅनल काढत नाही. कोणी कोणी म्हणतं दोन काढल्यावर डिलीट होतं चॅनल. भजन पण म्हणता आणि भविष्य पण सांगता. <laughs> हो दादा, नाही, भविष्याचं थोडंसं पुस्तक वाचलं होतं मी हस्तरेषाचं याचं त्याचं असं बसायचं एखाद्या वेळेस रिकामी घरात काम नसलं की मग थोडंसं वाचायचे मी हस्तरेषा वगैरे. हे राशीचं थोडंफार माहिती आहे मला, जास्त म्हणजे एवढी नाही. पण काही काही म्हणजे खरोखर डिटेलमध्ये मी जे सांगितलं तसं झालेलं आहे बऱ्याचशा लोकांचं. तर सगळ्यांचा विश्वास बसतो माझ्यावर दादा. हो, मला भजनं आणि गवळणी फार आवडतात म्हणायला पेटीवर. पेटी आहे माझ्याकडे आणि दादा मुळात म्हणजे माझा एक मुलगा आहे दोन नंबरचा, तो तबला वादक आहे आणि त्याने शास्त्रीय पद्धतीनं तबला शिकलेला आहे. पाच वर्ष पाच परीक्षा दिल्या त्यांनी पुण्यामध्ये आणि तबलासुद्धा खूप छान वाजवतो माझा मुलगा. तुम्हाला व्हिडिओ टाकेल त्याचे. हो, त्याचे पण मी व्हिडिओ टाकणार होते यूट्यूबला, पण तो नको म्हणतो. असा एक व्हिडिओ टाकेल मी व्हॉट्सअपला तुम्हाला त्याचा. हो, इंजिनिअरिंग करतोय तो दोन नंबरचा मुलगा मोठा इंजिनियर आहे आणि तीन नंबरचा माझा मुलगा पाचवीला आहे. फक्त पेटीच थोडेसा अभ्यास म्हणजे काय झालं, पेटीचा क्लास लावला तेव्हा अर्धाच अभ्यास झालेला आहे पेटीचा माझा. तर पूर्ण करायला वेळ मिळत नाही. माझे पण स्टोरी चॅनल आहे. हो का दादा? मला जे तुम्ही म्हणता ना स्टोरी चॅनल, तर मनाने स्टोरीसुद्धा जोडल्या जातात दादा. बोधकथा येतात जोडता मला मनाने, पण काय करावं, वेळ कमी पडल्यामुळं थोडंसं अवघडल्यासारखं होतं की नेमकं याला वेळ द्या का त्याला वेळ द्या. त्यामुळं मी एकच चॅनल ठेवलं दादा. बोधकथासुद्धा मी मनानं जोडून सांगते.
बघते दादा, नक्की एक कवितेचं चॅनल काढून बघते. तुम्ही म्हणतात झालं तर झालं छान. दोन I D करावं लागेल. नाही, ते चॅनल डिलीट व्हायची भीती वाटते ना त्यामुळं. बरं ठीक आहे. आता पंचवीस मिनटं झाले आहे आणि सगळ्यांनी लाईक डन केलं मला. सगळेजण तुम्ही. एस पी दादा, तुमचं जेवण झालं का? लेण्याद्री दादा, प्रभाकर दादा गेले वाटतं आणि सगळे आवर्जून आले माझ्या लाईव्हला, तर सगळ्यांना सगळ्यांचे मी मनापासून आभारी आहे आणि असेच मला सपोर्ट करत राहा. एस पी दादा, हा तुमचा मॅसेज येत नाही त्यामुळं आता ओके. सगळ्यांना शुभरात्री. काळजी घ्या स्वतःची. परत भेटूया दुसऱ्या लाईव्हला. परत येत राहा, असेच सपोर्ट करत राहा आणि माझासुद्धा सपोर्ट असेल तुम्हाला सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.